नमस्कार मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की प्रियाचं पितळ आता सुभेदार फॅमिलीसमोर उघडं पडताना दिसणार. तर मग रविराजला प्रियाचं हे सत्य जेव्हा समजणार आहे तेव्हा आता प्रियाला भिकारी होण्याची वेळ येणार आहे, कारण की प्रतिमा स्वतः प्रियाला आता सर्वांसमोर तोंडघशी पाडणार आहे. म्हणजेच की आता मित्रांनो, प्रियाच्या बारीक बारीक गोष्टीवरती प्रतिमाचं तर लक्ष आता असतंच, पण मात्र सीडीवरनं सायलीचा जो काही ॲक्सिडेंट झाला होता तो ॲक्सिडेंट प्रियानेच घडवून आणला. आता सायलीने प्रियाचं पितळ हे सगळ्यांसमोर उघडं पाडलेलं असतं. म्हणजेच की आता सायलीने सर्वांसमोर सांगितलेलं असतं की हिनेच मला सीडीवरनं धक्का दिला आणि खाली पाडलं, हिच्यामुळेच माझी ही हालत झाली होती. तर सायलीचं असं बोलणं पाहता सर्व सुभेदार फॅमिली, रविराज, प्रतिमा सगळेच खूप चिडलेले असतात आणि त्यांचं आता हे चिडणं पाहता प्रियाला नेमकं काय करावं आणि काय नको करावं हे काहीच समजत नसतं. प्रियाला आता इकडे आड आणि इकडे वीर झालेली असते. तेव्हा सुद्धा रविराज प्रियाला खूप सुनावतो. आता रविराज डायरेक्ट प्रियाला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र सायली रविराजला थांबवते आणि प्रियाला घराबाहेर काढू नाही देत. त्याच्यानंतर सायली स्वतः प्रियाला घराबाहेर जाण्यापासून वाचवते. तर मग आता त्याच्यानंतर मित्रांनो, सायली रविराज सर्वांनाच समजावून सांगते की प्रियाकडनं यावेळी चूक झाली, पण मात्र ती अशी चूक परत कधीच नाही करणार. सायली सर्वांची समजूत घालते आणि सायलीचं हे सगळं बोलणं घरातले सगळेच खूप ऐकतात. सायली म्हणेल तीच घरामध्ये पूर्व दिशा असते आणि सगळेच सायलीचं ऐकत असतात, कारण आता सायली प्रतिमाची ज्या पद्धतीने काळजी घेत असते त्या पद्धतीनुसार प्रतिमासुद्धा आता हळूहळू बरी व्हायला लागलेली असते आणि प्रतिमाला आपलं कोण परकं कोण हे सगळंच समजायला लागलेलं असतं. सायली आता प्रियाला समजावून सांगते आणि एकदा तिला अखेरचा चान्स देते, पण मात्र प्रिया तर आता खूपच वैतागलेली असते, कारण सायलीचं तिच्या समोर कौतुक होत असतं आणि सायली प्रतिमाची मुलगीच आहे हे हळूहळू आता तिच्या समोर आणि तिच्या डोळ्यात देखत सिद्ध व्हायला लागलेलं असतं. म्हणून प्रिया आता सायलीमुळे खूपच वैतागलेली असते. इकडे नागराज आणि महिपत यांच्या दोघांना सुद्धा प्रतिमाला मारण्याचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो, कारण की प्रतिमाला अर्जुनने वाचवलेलं असतं आणि प्रतिमा सुखरूपपणे घरी आलेली असते. प्रतिमावरती जो काही हल्ला झालेला असतो तो हल्ला नेमकं कोणी केला हे अर्जुन आणि रविराज दोघेही खूप चालाकीने शोधत असतात आणि अर्जुनने त्या माणसांना देखील पाहिलेलं असतं, त्याच्यामुळे त्यातले दोन गुंड पकडतात, पण मात्र ते काही खरं बोलायलाच तयार नसतात आणि त्यातल्या एका गुंडाला तर महिपतने मारून टाकलेलं असतं. आता रविराजने तर परत त्या प्रकरणाच्या मुळाशी जायचं असं ठरवलेलं असतं आणि अर्जुनसुद्धा त्याला फुल सपोर्ट करत असतो. तर मग त्यानंतर महिपत आणि नागराज यांच्या दोघांचा सुद्धा प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे प्रिया आता इकडे विचार करते, मी सायलीला सुद्धा माझ्या वाटेमधनं दूर करणार, कारण ही सायली माझ्या आणि अर्जुनच्या आड येते. त्याच्यामुळे प्रिया आता सायलीला सुद्धा तिच्या वाटेमधनं हळुवारपणे दूर करणार असते. तसाच प्रिया एक एक करत प्लॅन सुद्धा करत असते. पहिल्यांदा प्रिया सायलीला सीडीवरनं ढकलवून देते आणि मग त्याच्यानंतर आता प्रिया सायलीच्या दुधामध्ये झोपेच्या गोळ्याची पावडर मिक्स करते, कारण की पूर्णाजीने ठरवलेलं असतं की या वर्षीची पूजा प्रतिमा, रविराज आणि त्यांची मुलगी करणार. पण मात्र प्रियाला ही गोष्ट कळून चुकलेली असते की दरवेळी नियती ही सायलीला साथ देते, आणि काहीही करून सायलीकडनं ती गोष्ट घडतेच. तिला मागच्या गणपतीच्या वेळी घडलेला प्रकार आठवत असतो. म्हणजेच की मागच्या गणपतीच्या वेळी पूर्णाजीच्या नातीने म्हणजेच की स्वतः तन्वीने स्वतः गणपती बाप्पाचं औक्षण केलं होतं आणि गणपती बाप्पाची आरतीसुद्धा केली होती. तर मग प्रियाला तीच गोष्ट आता परत परत करायची नसते, त्याच्यामुळे प्रिया आता प्लॅन करते आणि सायलीच्या दुधामध्ये झोपेच्या गोळ्याची पावडर मिक्स करते. पण मात्र तेव्हासुद्धा एका आईने आपल्या मुलीला वाचवलेलं असतं, म्हणजेच की प्रतिमाने सायलीला वाचवलेलं असतं. म्हणजेच की चुकून का होईना पण चांगल्या दुधाचा ग्लास हा सायलीकडे आलेला असतो आणि ज्या दुधामध्ये झोपेची पावडर मिक्स झालेली असते तो ग्लास आता प्रियाकडे गेलेला असतो. तर मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सगळे गणपतीची तयारी करत असतात आणि प्रिया तिथे दिसत नाही, त्याच्यामुळे सगळ्यांनाच मोठा प्रश्न पडलेला असतो की ही प्रिया गेली तरी कुठे. तर मग अस्मिताला समजतं की प्रिया अजूनपर्यंत झोपेतून उठलेलीच नाहीये. पूर्णाजी तर आता प्रियावरती भयंकर चिडलेली असते. सगळे प्रियाला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असतात, पण मात्र प्रिया स्वतः त्या ग्लासमध्ये पावडर मिक्स केलेलं दूध पिलेली असते आणि त्याच्यामुळे प्रियाला गाढ झोप लागलेली असते. पण मात्र पूर्णाजी प्रियावरती भयंकर चिडलेली असल्यामुळे ती आता प्रियाची काय वाटच पाहत नाही. आणि आता पूर्णाजी सायलीकडे येते आणि सायलीला म्हणत असते, तू रविराज आणि प्रतिमासाठी त्यांच्या मुलीसारखीच आहेस आणि तू प्रतिमाला आपल्या आईप्रमाणे सांभाळतेस, तू या घरासाठी खूप काय केलंय. त्याच्यामुळे आता पूर्णाजी सुद्धा सायलीवरती खुश असते आणि गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना ही पूर्णाजी सायलीला रविराज आणि प्रतिमाबरोबर करायला लावत असते. तर मग पूर्णाजीचं हे सगळं बोलणं पाहता सायलीला देखील खूप आनंद होतो आणि सायलीसुद्धा गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यासाठी तयार होते. तर मग मित्रांनो, सायली, रविराज, प्रतिमा हे तिघेही मिळून गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करतात. आता खऱ्या अर्थाने त्यांचं ते त्रिकूट पूर्णपणे पूर्ण झालेलं असतं आणि ते तिघेही एकत्र आलेले असतात. ते आरती करत असताना इकडे प्रियाला जाग येते. प्रिया उठून पाहते तर तिला देखील खूप मोठा धक्का बसतो. आता पूर्णाजी सुद्धा ते सगळं पाहता प्रियाला खूप सुनावते. या गोष्टीमुळे प्रिया खूप वैतागते. तर प्रियाचं ते असं वागणं पाहता रविराज सुद्धा प्रियावरती भयंकर चिडतो आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता प्रियाच्या कानाखाली मारतो. त्याच्यामुळे प्रिया आता खूपच अपसेट झालेली असते आणि सायलीवरती भयंकर चिडलेली असते. प्रिया आता सायलीचा चांगलाच बदला घ्यायचा ठरवते. आता प्रियाने सायलीच्या विरोधामध्ये तर खूपच मोठा प्लॅन केलेला असतो, पण मात्र त्या जाळ्यामध्ये स्वतः प्रिया अडकणार असते. म्हणजेच की आता प्रियाने ठरवलेलं असतं की पूर्णाजीच्या नजरेमधून कसंही करून सायलीला मी खाली पाडणार. तशीच गणपतीमध्ये मोदकाची स्पर्धा देखील होते, पण मात्र त्यामध्ये एक मोठंच आश्चर्य घडतं. सायली आणि प्रतिमा यांच्या दोघींचे सुद्धा मोदकाचे आकार सारखेच असतात. त्याच्यामुळे पूर्णाजीला तर लक्षात आलेलंच असतं की यांच्या दोघींमध्ये अगदी मायलेकीचे गुण आहेत. पण सायलीच्या हातातला तो सेम टू सेम प्रतिमाची झेरॉक्स कॉपी असलेला मोदक दिसतो आणि प्रतिमाला सुद्धा क्लिक होतं की ही नक्कीच माझी मुलगी आहे, ही प्रिया माझी मुलगी नाहीये. कारण की तेव्हा सुद्धा प्रियाने मोदक बनवलेले असतात, पण मात्र त्या मोदकाला साधा मोदकाचा सुद्धा आकार आलेला नसतो. आणि प्रतिमाला आता प्रियामध्ये तर थोडाही इंटरेस्ट नसतो. प्रतिमाला फक्त तिच्या मुलीची म्हणजेच की आता सायलीची ओढ असते. तर मग आता त्यानंतर मित्रांनो, सायली आता रात्री प्रतिमाकडे आलेली असते आणि प्रतिमा सायली खूप खुश असतात. तर मग आता सायली प्रतिमाला विचारते, प्रतिमा आता कसा गेला आजचा दिवस? याच्यावरती प्रतिमासुद्धा खुश होत खूप भारी गेला असं सांगते. तर मग आता त्यानंतर सायली प्रतिमाला म्हणते, प्रतिमा आता तुम्ही एक गोष्ट पाहिलीत ना, बघा ना आई पण सुगरणच आहेत, पण त्यांनी केलेले मोदक हे वेगळेच कळून येत होते, पण मात्र तुम्ही आणि मी केलेले मोदक कसे काय एकसारखे झाले? प्रतिमा आणि सायली दोघींनाही प्रश्न पडलेला असतो की नेमकं हे घडलं तरी कसं? म्हणजेच की सायली आणि प्रतिमा यांच्या दोघींचे सुद्धा मोदक एकसारखे झालेले असतात आणि केळीच्या पानावरती त्यांनी दोघांनी जी मांडणी केलेली असते ती सुद्धा एकसारखीच असते. सायलीला आता ती स्पर्धा जिंकली याचा तर आनंद असतोच, पण मात्र सायली स्वतः प्रतिमाबरोबर ती स्पर्धा जिंकलेली असते, त्याच्यामुळे सायलीला तर त्याचा दुप्पट आनंद असतो. तर मग आता त्याच्यानंतर सायली प्रतिमाला सांगत असते की प्रतिमा आत्या, मी तुमची खरंच खूप माफी मागते, कारण की प्रियाने जे काय केलं ना ते खूपच भयानक होतं. तर मग आता त्यानंतर प्रतिमाला सुद्धा प्रियाचा खूप राग आलेला असतो आणि प्रतिमाला सुद्धा प्रिया ही तिची मुलगी असं जाणवत सुद्धा नसतं. तर मग आता त्यानंतर सायलीचं हे सर्व बोलणं ऐकून घेतल्यानंतर प्रतिमा आता सायलीला खुणावत खुणावत सांगू लागते, म्हणजेच की माझं बाळ म्हणजेच की तन्वी ती माझी मुलगी नाही आहे. तर प्रतिमाच्या त्या सगळ्या बोलण्यामुळे सायलीलाही खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसलेला असतो आणि तू सुद्धा या गोष्टीवरती विचार करत असते की खरंच जर प्रिया प्रतिमाची मुलगी असती तर तिच्यामध्ये एकतरी प्रतिमा आत्यांचा गुण उतरला असता, पण मात्र प्रियामध्ये तर एकही प्रतिमा आत्यांचा गुण नाही आहे आणि तिच्यामध्ये तर रविराजचा सुद्धा गुण आलेला नाही आहे. तर मग या गोष्टीवरती सायलीसुद्धा विचार करू लागते आणि तिलासुद्धा खूप आश्चर्य वाटतं. तर मग आता त्यानंतर प्रियाने तर कसंही करून अर्जुनला मिळवण्याचं ठरवलेच असतं आणि त्या पद्धतीने प्रिया ट्रायसुद्धा करत असते. तशीच प्रिया अर्जुनशी गप्पा मारायला गेलेली असताना प्रिया बोलता बोलता बोलून जाते की ती माझी आई असल्यासारखं वागतच का नाही काय माहिती. अरे मी तिच्याशी बोलायला जरी गेले ना तरी ती खूप घाबरते आणि असं कुठली आई करते का, पण मात्र बघ ना ती सायलीशी किती नीट वागते, ती माझ्याशी का नाही वागत नीट. प्रिया आता प्रतिमाबद्दल वाईट साईड बोलत अर्जुनला म्हणत असते, अरे ती काय लहान मुली का, तिला प्रत्येक वेळी असं प्रोटेक्ट करत राहायचं. तर प्रियाचं असं बोलणं अर्जुनला सुद्धा खूप वेगळं वाटतं आणि अर्जुन आता प्रियावरती ओरडत म्हणतो, तन्वी तू काही काय बोलतीयस ग, आई आहे ती तुझी, जरा आईबद्दल रिस्पेक्ट मनामध्ये असावा आणि आईबद्दल कायम पॉझिटिव्ह बोलावं. अगं विचार जर केला ना तर सगळ्यात जास्त तू तिला प्रोटेक्ट करायला पाहिजे. तर मग मित्रांनो, प्रतिमाने तर आता खूपच मोठा सत्याचा उलगडा केलेला असतो आणि प्रतिमाने आता सायलीला स्पष्टपणे सांगून टाकलेलं असतं की तन्वी माझी मुलगी नाही आहे. म्हणजेच की आपल्या मुलीचा स्पर्श, आपल्या मुलीचं बोलणं, आपल्या मुलीचं सगळं काही आपल्याला फक्त हवं हवंसं वाटत असतं, पण मात्र मला तन्वीबद्दल तर काही वाटतच नाही. म्हणजेच की मला मनापासून असं वाटतं की ती माझी मुलगी नाही आहे, पण मात्र मला तुझ्याबद्दल तर ती आपुलकी, कळवळा सगळं काही जाणवतं. प्रतिमाला खूप मनापासून वाटत असतं की सायलीच तिची खरी मुलगी आहे आणि प्रतिमाचं ते सगळं ऐकल्यानंतर सायलीला खूप छान वाटत असतं आणि सायली आता खऱ्या अर्थाने प्रतिमाच्या जवळ आलेली असते.
तर मग आता त्यानंतर सायली घडलेला सर्व काही प्रकार अर्जुनला सांगते आणि अर्जुनला आता तसं क्लिअरली दिसत असतं की तन्वी किल्लेदार नाही आहे आणि अर्जुनला तसा प्रियावरती खूपच मोठा भयानक संशय आलेला असतो. अर्जुनला असं पूर्णपणे समजलेलं असतं की तन्वी किल्लेदार नाही आहे आणि ती फक्त तन्वी किल्लेदार असण्याचं नाटक करतीये. पण मात्र सायली आता अर्जुनला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की नाही सर, ती तन्वी आईबाबांशिवाय वाढली आणि ती आश्रमामध्ये राहिली आहे, त्याच्यामुळे ती अशी वागत असेल. पण मात्र अर्जुनला काय सायलीच्या कुठल्याही बोलण्यावरती विश्वास नसतो आणि अर्जुन आता ठरवतो की काही करून मी प्रियाचा मुखवटा फाडणार आणि तिला नक्कीच चांगली सद्दल घडवणार. म्हणजेच की आता मी त्या गोष्टीच्या मुळाशी जाणार, म्हणजेच की ती प्रिया ते तन्वी असल्याचा सगळा प्रवास मी पाहणार आणि तिने रविराजला जे जे काही पुरावे दिले ते सगळे पुरावे मी नीट पडताळून घेणार आणि त्याची शहानिशासुद्धा करणार. अर्जुनने असा प्रियाच्या विरोधामध्ये खूपच मोठा भयानक प्लॅन ठरवलेला असतो की त्या प्लॅनमुळे प्रिया तन्वी किल्लेदार नाही आहे हे सिद्ध होणार असतं आणि नेमकं तन्वी किल्लेदार कोण आहे म्हणजेच की सायली आहे हे आता अर्जुनसुद्धा सिद्ध करणार असतो आणि सायलीला सगळ्यांसमोर आणत प्रियाला आता घराबाहेर काढणार असतो. आता अर्जुनने या घटनेची पहिली सुरुवात ही रविराजपासनं करायची असं ठरवलेलं असतं आणि अर्जुन रविराजकडे त्या पद्धतीनुसार चौकशीसुद्धा करत असतो आणि रविराजलासुद्धा प्रियावरती फुल संशय असतो की ही तन्वी किल्लेदार नाही आहे, ही दुसरी कुठली तरी मुलगी आहे, म्हणजे अशीच की कारस्थानी भांडकुदं जिला कधीही दुसऱ्याचं सुख देखवलं नाही अशी मुलगी माझी आणि प्रतिमाची असूच शकत नाही असा रविराजला दाट संशय असतो आणि त्या पद्धतीने अर्जुन शोधायला सुरुवातसुद्धा करतो. तर मग मित्रांनो, पुढील अशीच धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आमच्या माउली मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील असेच धमाकेदार व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच पडत जातील. धन्यवाद.